गुड इव्हिनिंग मित्रांनो, आज आहे 30 August 2025. सोनं चांदी हे काल अतिप्रचंड वाढलेलं आहे. म्हणजे चांदी 1,20,000 क्रॉस करून MCXला पुढं गेलेली आहे. दुकानांमध्ये माझ्या मते तर 1.25 लाखालाच असेल आणि सोनंसुद्धा 1,04,000ला जवळजवळ टच केलेलं आहे. तर सोन्याचा आता काहीच प्रश्न नाही आहे, सोन्याकडे आत्ता आपण बघणारही नाही आहोत. आता चांदी अजून किती वाढू शकते, तुमचा अंदाज किती आहे मला कॉमेंट्स करून कळवा. तर चांदी इतकी प्रचंड जाऊ शकणार आहे की तुम्ही इमॅजिनही केलेली नाही. आणि ही चांदी त्या किमतीला गेल्यावर, एका विशिष्ट किमतीला गेल्यावर मी तुम्हाला चांदी विकून सोनं घ्या असं सांगणार आहे पेपर ट्रेडवर. तर तुम्ही आत्तासुद्धा पेपर ट्रेड करायचा आहे. बाय ऑन डिप्स ही आत्ताची स्ट्रॅटजी म्हणता येईल. तर पेपरवरती सोनं तुम्ही खाली पडलं की विकत घ्यायचं, थोडं पडलं की विकत घ्यायचं, परत थोडं पडलं की परत विकत घ्यायचं, सर्व पेपरवर. हा तुमचा स्टडी चालू आहे आणि त्यातून तुम्हाला जे नॉलेज मिळणार आहे त्यातून तुम्ही स्वतःचं स्वतः खरेदी करू शकणार आहात. त्यातूनही जर तुम्हाला फिजिकली किंवा ETF मार्गे जर सोनं चांदी खरेदी करायची असेलच तर तुम्ही तुमच्या वित्तीय सल्लागाराचा सल्ला घेऊन मगच निर्णय घ्या, माझ्या सांगण्यावरून खरेदी करू नका. तर बघूया मित्रांनो, कोणाकोणाच्या काय काय फिगर्स येत आहेत, अंदाज काय काय येतोय, किती चांदी वर जाऊ शकते. आणि याच्याकरता जो कालावधी आहे हा मार्च 2026 आणि दुसरा कालावधी आहे मार्च 2027. तर लवकर सांगा मित्रांनो, लवकर कॉमेंट करा. चला भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.